हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वीरा आणि मी आवरून निघालोय आता गावात. काय करायचं? मग प्यायचं आहे का? इकडे ना, इकडे इकडे मी देतो. चल धर. प्यायचं का मग? प्यायचा का नाही ना? आणि चल चल, मम्माला बाय बाय कर.
बाय बाय. आता लय खुश, आता लय खुश.
कुठं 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 चालली तू? बोर. चला चला, मी चाललोय. यायचं का तुला?
पप्पाला काय आणशील?
चल ना, चल. यायचं का? नाही यायचं?
लय क्यूट मस्त, लय क्यूट पोरगी माझी, क्यूट क्यूट बघ.
मी चाललो. चल चल, चला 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 चला.
अगं बाई, मम्माला बाय बाय बी बी
सगळं केलंय, सगळं केलंय.
बाय. पप्पी दे ना एक.
तिकडं तिकडं दरवाजा कस पप्पी दिली. हा पावसा आला हो जरा, बारिश बी आली. चला जाऊ जाऊ आपण. हा वातावरण एवढं भारी झालेलं आहे बाहेर. आ हा हा, किती छान दिसतंय ना मीरा. चल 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 चल. तर आता मी आज निघालोय मम्मीला आणायला, कारण मम्मी बाजारला गेलेली आहे आणि मी वीरा चाललोय आणायला. आहे ना वीरा? आजीला आणायला चाललोय ना आपण? हा म्हणती, तिला माहीत पण नाही. चल. हम्म, भूर बच्चा भूर मध्ये आता. तिथं उभी राहा, मी तिकडून येतो. हा तर आता ना आशू गेली घरामध्ये आणि वीर्या वीरा सांग म्हणते की मला मम्मी माझ्या सोबत चाल तू. तर ती गेली जरा कपडे चेंज करायला. मम्मी चेंज करायला गेली. अरे कपडे, नवीन कपडे घालायला गेली मम्मा. ती म्हणे मी कपडे घालून येते, चप्पल घालून येते. मग मम्मी तशीच कशी काय येईल? आपण आवरवलं मग मग आपण चाललोय. हे बघ इकडे पाय बरं, काच पाय. बापरे किती पाऊस येऊ राहिलाय. किती
तर वीरा ना निघाली होती गावात, पण मी त्यांना बाय बाय करायला बाहेर आले तर ती मला म्हटली तू बस गाडीत, तू बस असं. मग तिला म्हटलं थांब मी ना मधून येते, सामान म्हणजे दरवाजे वगैरे लावून येते, मोबाईल वगैरे घेऊन येते माझा. तर तोपर्यंत ती इतकी रडायला लागली. मग फायनली आम्ही गावात गेलो, कारण ती ना खूप रडत होती. त्याच्यानंतर पण खूप रडत होती, गाडीत पण रडत होती. मग पुढे काही शूट वगैरे तर काही घेतलाच नाही वीराचा. आणि मग नंतर घरी आलो. आज आहे ना मस्त माशाचं कालवण केलंय, त्या दिवशी केलं होतं. <laughs> त्या भारी ना, त्या दिवशीचं लय छान झालं.
आज किती पीस पाहिले त्याच्यात?
किती
हे बघ, आज लय पीस टाकले.
इकडंच फ्राय बनवायचे. वीरा झोपली मस्त. हे बघा वीरा झोपली. हा मला जेवायचे, मला फ्राय करून.
हा का? तर फायनली आपली फिश फ्राय करून झालेली आहे आणि ती फिश पहिली घेणार आहे आशू.
सगळ्यात मोठा फिश.
घे.
और एक
मीडियम साइज का ले रही है और देखो अभी ये कैसी चबा जाएगी मच्छी को. कच्चा चबा नहीं, पका हुआ खाएंगी. भाजी बनवलेली अशी मस्त.
थंडी वाजून राहिली आज तर लय थंडी.
वा वा वा, अशी थांब रे. हा हा हा, भाजी तर काय दिसती ना.
खरंच काय भारी कालवण झालंय ना.
आणि अशी घेणार आहे सोन्याच्या ताटामध्ये भाजी. आज सोन्याचं ताट आहे.
एखाद्याला खरंच वाटत.
आणि काय खरं वाटत म्हणजे काय, मग काय ते घ्यायला येणार आहे खरं वाटलं तरी पण.
सोन्याच्या रिलेटेड इथं भीती वाटत
जाई घेऊन त्याला म्हणायचं आला का, देऊन टाकू त्याला.
किती महाग झाला.
असं तर सोन्याचं ताट आहे, घरून आणलेलं. इधर इधर उधर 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 पिच्छे पिच्छे. आशूला आहे ना भूक लागली होती केव्हाची, फक्त वीरामुळे जेवण करता येत नव्हतं है ना.
मीराजवळ झोपले होते ना मी.
हम्म.
आता ती आम्हाला रात्रीचे दोनच वाजवायची,
दाखव दाखव कशी डिश दिसतीये.
तरी मी कांदा लिंबू नाही घेतलं.
कमेंट करून नक्की सांगा कशी आहे. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कशी आहे. मी हिला बोलतोय कमेंट करून सांग, तू नको सांगू, तू आता टेस्ट करून लगेच सांग.
मला लई थंडी वाजली.
बस कुठेतरी मग. शूट चालू आहे, मला कमेंट करून सांग.
रिव्ह्यू का
हम्म. कसं आहे रे आशू?
भारी.
खरंच नक्की अशी टेस्ट करून सांगितलं अशी मग भारी. तर चला आपण आता इकडे थोडं फ्राय राहिलेले थोडे करून घेऊ. याच्या खाली फ्राय चालू आहे अजून. तर वीरा पण उठली. वीरा जेवायचं का ग तुला? बाय काय बनवलं इथं? मच्छी भात.
हे काय बनवलं ग?
भात खाते का?
फिश खाय ना,
फिश?
हे काय बनवलं?
फिश भात खाय.
बबल बोलू का?
हम्म? चल फिश खाऊ ना आपण.
बाळाला आणायचं का बाळाला?
चल फिश
बाळाला आणायचं की रे जेवण करायला?
फिश चल.
हं?
हा आणायचं आणायचं.
आणायचं? चल बाळाला जेवण करायला आण हा बाळाला.
चल बच बचा माझ्या जवळ.
बाळाला जेवण करायला आण हा.
कशी रे अशी आळणी वेळणी भाजी?
नाही, भारी झाली.
चला मित्रांनो आम्ही जेवण करतो आता. नाशूमध्ये भारी झालेली.
तर वीरा झोपली होती, तर मम्मी ना वीराजवळ बसली होती, म्हणजे तिच्याजवळ कोणतरी बसलेलं पाहिजे तर ती लवकर उठत नाही, नाही तर ती सगळी झोप मोड होती. तोपर्यंत मी जेवण करून घेते म्हटलं, मग मी घेईल वीराला. आणि पप्पा मम्मी ना पप्पाची वाट बघत होती जेवणासाठी. मग पप्पा आले की मम्मी आणि पप्पा जेवण करणार होते, कारण काल रविवार होता ना, मग त्याच्यामुळं पप्पा थोडंसं नऊला येणार होते जेवणासाठी. तर त्याच्यामुळं मग मम्मी पप्पांनी नंतर आल्याच्या नंतर जेवण केलं आणि मिस्टरांनी मी आधी जेवण करून घेतलं वीराला घेण्यासाठी.
वीरा कशी बावली? छान आहे. वीराला नवी बावली घेतली आज. छान आहे का ग? सुंदर आहे, सुंदर आहे.
आवडली विराला काय?
लय आवडली.
तिला झोप झोप तिची पाग आहे ना, एक पाग आहे. आ लय छान आहे. वीरा सारखीच आहे गोरी गोरी है ना वीरा?
छान झालंय ना?
हम्म किती मकडलं.
लय छान बाहुली आली बाई विरूला. अगं बाई बाळासारखं घेतलं.
सगळं पाहून घेऊ राहिले बघ.
कपडे कसे आहे तिचे? छान आहे ना? हा, तुझ्यासारखा ड्रेस दिलाय. हा.
तुझा ड्रेस आलाय सुंदर बाई. बाबा, अजून एक बाहुली ऍड झाली आता.
हम्म. दोन दिवसात ती मला कुठून ठेवायला बस तिचा मेकअप करून.
धुवून काढायच्या, धुता येते ना.
हम्म.